नमस्कार. जानकी खूप विचार करत असते. जानकीच्या घरात आनंद तर असतो, पण सगळ्यांना खूपच काळजी वाटत असते. माया सारंगला घोळात घ्यायचा प्रयत्न करत असते. त्यावेळेला लगेच सारंग मायाला बोलतो, अहो तुम्ही कशाला काळजी करताय, मी आहे ना तुमच्यासोबत. तेव्हा लगेच माया बोलते, तुम्ही येणार माझ्यासोबत? त्यावेळेला सारंग बोलतो, अहो तुम्ही आमच्यासाठी एवढं केलं, आम्ही तुमच्यासाठी एवढं नाही का करू शकत? थोडक्यात सारंग मायामध्ये गुंतत चाललेला असतो. हे जेव्हा जानकीच्या लक्षात येतं तेव्हा मात्र जानकी हादरते. जानकी स्वतःशीच बोलते, सारंग भाऊजी मी तुमच्या आयुष्याची अशी माती होऊ देणार नाही. काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला आता शांतपणे असा निर्णय घेऊ देणार नाही. मला या मायाची हिस्ट्री जाणून घ्यावीच लागेल आणि त्यासाठी मी काही करेन. त्यावेळेला लगेच मोठ्यानी माया जानकीला बोलते, जानकीताई काय झालं, काय झालंय, तुम्ही असं का वागताय? तेव्हा लगेच जानकी बोलते, काही नाही. तेव्हा सारंग बोलतो, जानकी वहिनी काही झालंय का? तेव्हा जानकी स्वतःशीच बोलते, का कुणास ठाऊक, पण मायाचं वागणं आता मला मात्र खटकायला लागलंय. सारंग भाऊजींच्या आसपास राहणं, सारंग भाऊजींना घोळात घेणं हे काही चांगलं नाही. माया जे काही करते ना ते चुकीचंच करते. तेवढ्यात मात्र लता जानकीजवळ येते आणि जानकीला म्हणते, जानकी काय झालंय? अगं सगळेजण तुला तेच तेच विचारतायत. त्यावेळेला जानकी बोलते, काही नाही, उगाच कसलाही विचार करू नकोस आई, खरं सांगायचं तर मला काहीच झालेलं नाही. तेव्हा लगेच लता बोलते, जानकी मी तुझी आई आहे, तुला काय झालंय ते स्पष्टपणे सांग, तू जर का मला सांगितलंस तर बरं होईल. तेव्हा जानकी लताला म्हणते, आई का कुणास ठाऊक, पण मायावरती मात्र माझा आता विश्वासच राहिला नाही. काही करून मायाला मला सगळं सत्य तिच्याकडून ऐकून घ्यावंच लागणार आहे. तेव्हा लगेच लता बोलते, तू काय बोलतेस कळतंय का तुला? अगं मायावरती विश्वास नाही आणि तिच्याकडून तुला सगळं सत्य ऐकायचं आहे, अगं हे कसं शक्य आहे? हे तर शक्यच होऊ शकत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, मला तिच्याच तोंडून सगळं सत्य ऐकावं लागेल, कारण तीच सगळं काही बोलू शकते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ऐश्वर्या खूप विचार करत असते. ती म्हणत असते, काही करून मला त्या मायाला किडनॅप करायचीच आहे आणि लवकरात लवकर त्या मायाला मला जेलमध्ये टाकायची आहे, जेणेकरून त्या मायाकडून खऱ्या मास्कमॅनचा चेहरा मला समजेल. तर इकडे जानकी सारखी मायाकडे लक्ष ठेवून असते. त्यावेळेला माया जानकीला बोलते, काय झालंय जानकी वहिनी, तुम्ही मला सांगाल का? तुम्ही जर का मला सांगितलं तर बरं होईल, कारण आता मी तुमच्याकडे बघते ना तर तुमची नजर मात्र मला वेगळी वाटते. तेव्हा लगेच जानकी बोलते, असं काही नाही, खरं सांगायचं तर मला खूपच काळजी वाटायला लागले आणि त्याचसाठी तर मी तुमच्याशी असं बोलते.
तेव्हा लगेच लता तिथे येते आणि लता मायाला बोलते, माया खरं खरं सांग, तुझ्या मनात काय आहे? तेव्हा माया बोलते, काही नाही, मी जरा विचार करत होते की मी आता इथून निघून जाऊ का, आणि त्याचसाठी मी सारंगला विचारलं. तेव्हा लगेच जानकी बोलते, तुला जर का इथून जायचं असेल तर तू जा ना. हे बघ माया, तुला काही आम्ही अडवणार नाही, पण सारंग भाऊजींना कशाला? तेव्हा लगेच माया बोलते, मी नाही त्यांना बोलले की तुम्ही माझ्यासोबत चला म्हणून, ते स्वतःहून बोलले. तेव्हा जानकी बोलते, हे बघ माया, मी खरं खरं सांगते, मला तुझ्यावरती संशय येतोय, मला तुझी वृत्ती, तुझी नजर अजिबात पटत नाही. तेव्हा लगेच माया बोलते, जानकीताई माझं काही चुकलंय का, तुम्ही माझ्यावरती संशय घेताय? तेव्हा जानकी बोलते, सॉरी माया, पण मला एकदा संशय आला म्हटल्यावर आला. आणि जानकी तिथून निघून गेल्यानंतर मायाला खूपच अस्वस्थ वाटत असतं. ती म्हणत असते, नाही नाही, मला आता इथे थांबून चालणार नाही. इथे जर का मी थांबले ना तर सगळाच घोटाळा होईल आणि सगळं काही माझ्या हातातून निघून जाईल. काही करून मला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर सगळ्याच गोष्टी माझ्या हातातून निघून गेल्या तर मी काय करू, मला तर कळतच नाहीये. तेवढ्यात मात्र माया रूममध्ये जाते आणि तिने मास्कमॅनला फोन लावलेला असतो. त्याच वेळेला मास्कमॅन मायाला बोलतो, हे बघ माया, घाबरू नकोस, ती जानकी कितीही हुशार असली तरीसुद्धा मी आहे ना, तुला काळजी करायची गरज नाही, मी तुझ्यासोबत कायम असेल, तू काळजीच करू नकोस. त्यावेळेला लगेच माया मोठ्याने बोलते, काळजी करायची गरज कशी नाही, काळजी तर वाटणारच ना, आणि एवढी काळजी वाटते की मी तुम्हाला सांगू शकत नाही. मला तर आता एक गोष्ट कळूनच चुकली, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला कोणालाच माफ करणार नाही आणि मला आता या विषयावरती वाद घालायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल. तेवढ्यात मात्र मास्कमॅन बोलतो, हे बघ माया, मी आहे ना तुझ्यासोबत, तू कशाला काळजी करतेस, तू अजिबात काळजी करू नकोस. त्यावेळेला मास्कमॅन खूपच चिडलेला असतो. इकडे माया मात्र खूपच घाबरलेली असते आणि जानकीने तिच्या खोलीमध्ये तिच्या न कळत का होईना पण C C T V camera लावलेला असतो. त्यावेळेला माया खूपच गोंधळलेली असते. इकडे ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी तू असं का वागतेस? त्यावेळेला जानकी बोलते, ऋषिकेश मला एकदा एखाद्या व्यक्तीवरती संशय आला की आला, मी त्या व्यक्तीला मग नीट समजून घेतल्याशिवाय स्वतःच्या मनाला सांगू शकत नाही की हा व्यक्ती चांगला आहे म्हणून. कितीही काही झालं तरीसुद्धा माझ्यासाठी ही व्यक्ती वाईटच आहे. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, जानकी तुला संशय आला म्हटल्यावरती संपलं सर्व, तू जे म्हणशील ते योग्य. जानकी, तुला जे पाहिजे ते तू कर. तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश माझं तसं म्हणणंच नाहीये, पण मला मात्र भीती वाटायला लागली आहे, खूप भीती वाटते. असं वाटतंय की खूपच मोठं वादळ येणार आहे आणि त्या वादळाला कसं सामोरं जायचं ते मला कळत नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच मोठ्याने ओरडतो आणि बोलतो, जानकी आम्ही सगळेजण तुझ्या सोबत आहोत, तुला काळजी करायची गरजच नाही. आणि जानकी तू जो निर्णय घेशील तो योग्यच असेल. तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश मी या मायाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणणारच. सारंग भाऊजींना फसवण्याचा प्रयत्न करते काय? तेव्हा ऋषिकेश बोलतो, म्हणजे? तेव्हा लगेच माया बोलते, सारंग भाऊजी मा मायामध्ये गुंतत चालले आहेत. खरं सांगायचं तर हेच वागणं मला अजिबात पटत नाहीये, कारण आधीच ऐश्वर्यानी सारंग भाऊजींना फसवले आणि आता ही माया. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी तसं जर का असेल तर आपल्याला वेळीच काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर सगळं हातातून निसटेल, कळतंय का? सारंग पुन्हा एकदा दुखावेल, पुन्हा एकदा एकटा पडेल, प्रेमावरचा विश्वासच त्याचा उडेल. तेव्हा लगेच सारंग बोलतो, पुरे काय चाललंय जानकी वहिनी आणि दादा तुमचं, तुम्ही कशाबद्दल बोलताय? तेव्हा लगेच जानकी बोलते, काही नाही सारंग भाऊजी, तुम्हाला एक सांगू का, तुम्ही माझं ऐकाल? तेव्हा सारंग बोलतो, जानकी वहिनी सांग ना गं, तू जे सांगशील ते मी ऐकेल, काळजी करायची गरजच नाही, तुझा शब्द माझ्यासाठी शेवटचा शब्द. तेव्हा मात्र मोठ्यानी सारंग बोलतो, एकच सांगेन तुला मी, तू फक्त बोल. तेव्हा जानकी बोलते, मायापासून चार हात लांब राहा, हेच तुमच्यासाठी महत्त्वाचं असेल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सारंग बोलतो, जानकी वहिनी एवढंच ना, राहिलो मी मायापासून लांब, तू काळजीच करू नकोस. तेव्हा जानकी बोलते, काळजी करायचा प्रश्नच नाही आहे, कारण माझा तुमच्यावरती विश्वास आहे, कारण माझ्या भावाचं पुन्हा एकदा मन दुखावता गेला नाही पाहिजे. तेव्हा मात्र सारंग जानकीला बोलतो, जानकी वहिनी तू असताना माझं कोण काय वाईट करणार, आणि मला पूर्णपणे खात्री आहे काही झालं तरीसुद्धा तू माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सी सी टी व्ही कॅमेऱ्याद्वारे जानकी मायाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणेल का, आणि खरोखर मायाला कायमचं जेलमध्ये पाठवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.